इंद्रायणीचं पसायदान. 10 ऑगस्टः शास्त्रामुळं कला चिरायू होते. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक उमा दीक्षित. आधी असतात रेघोट्या, त्यांच्या नंतर होतात रेघा. रेघोट्या निरागस असतात, नैसर्गिक असतात. रेघोट्यांना कल असतो. ह्या कलात कला असते. रेघोट्याची रेघ होताना कलेचा कल शास्त्राकडे झुकत असतो. कला ही सहजतेने सुचणारी, फुटणारी, उमटणारी कृती असते, तर शास्त्र ही कलेच्या गिरवण्यातून स्थिरावणारी आकृती असते. आधी येते कला आणि मग येतं शास्त्र. उद्रेकाच्या सहज सुंदरतेतून कलेचं उद्गमन होतं, तर कलेच्या वळणातून शास्त्राचं उद्गमन होतं. कला ही सृजनशीलतेची गती असते, तर शास्त्र ही सृजनशीलतेची स्थिती असते. कलेचं शास्त्र झालं की प्रयोग संपतात आणि प्रात्यक्षिकं सुरू होतात. प्रात्यक्षिकात नव्याचा स्राव क्वचित असतो, तर जुन्याचा सराव अधिक असतो. जुन्याच्या सरावात नव्याची पहाट फुटण्याची शक्यता फारशी नसतेच. चित्रकलेचं अजून चित्रशास्त्र झालं नाही, ते न झालेलं बरं. हे जरी खरं असलं तरी कलेच्या विविध कलांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सर्जन स्वातंत्र्य अबाधित ठेवून कलेची शास्त्रात परिणिती होणं आवश्यक ठरतं. शास्त्रामुळे कला चिरायू होते. कला आणि शास्त्र ह्यात फारसा वाद नसतो. संगीतकला आणि शास्त्रीय संगीत या दोन्ही बाबींवर आपण आपली मान डोलवत असतो. संगीतकार हा शब्दही आपल्या तेवढ्या जिव्हाळ्याचा असतो. पण संगीतशास्त्रकार हा शब्द मात्र आपल्यासाठी नवखा आहे. आणि तो नवखा असल्यामुळे त्याच्याभोवती आपल्या कुतूहलानं रुंजी घालणं स्वाभाविक असतं. संगीतशास्त्रकार ह्या शब्दाशी आपला जिव्हाळा जडतो तो विष्णू नारायण भातखंडे ह्या संगीताची तार शास्त्रीय पद्धतीनं झंकृत करणाऱ्या व्यक्तिमत्त्वाच्या अनुषंगानं. 10 ऑगस्ट 1860 ते 19 सप्टेंबर 1936 ह्या त्यांच्या आयुष्याचा कालखंड प्रामुख्याने वादन, संगीत संशोधन, संगीतशास्त्र रचना व संगीत प्रसार ह्यांनी झंकृत होत राहिला. या झंकृतीत हौस नव्हती, तर अतिनिष्ठा होती. भरपूर उपलब्ध असलेली वकिली सोडून संगीताच्या क्षेत्रात वाहून घेणं हे एक असामान्य शास्त्र संगीतकलेसाठी भातखंडे आयुष्यभर जगले. संगीतशोध, संगीत संशोधन यातून त्यांनी एक खास स्वरलिपी पद्धती प्रस्थापित केली. त्यांचं संगीतशास्त्र त्यांच्या संगीत संस्थांतून व ग्रंथातून झंकृत होत राहिलं. त्यामुळं भातखंडे संगीतशास्त्रातलं ध्रुपद ठरले. भातखंडे ह्या ध्रुपदाची आळवणी केल्याशिवाय शास्त्रीय संगीताला जाताच येत नाही.